वळूयात पुढच्या बातमीकडं. शिराळा तालुक्यातील पश्चिम भागामध्ये वारणा डाव्या कालव्यातून पाणी सोडल्यामुळं ऊस लावणीसाठी शेतकऱ्यांची एकच धांदल उडाली आहे. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील चरण, आरळा, मणदूर, सोनवडे परिसरात शाळू, मका व हरभरा या पिकांची पेरणी पूर्ण झाली आहे. बहुतांश ठिकाणी पिकांची चांगल्या पद्धतीनं उगवण देखील झाली आहे. यातच सोनवडे, मणदूर, आरळा परिसरात शेतकऱ्यांनी ऊस लावणीची धांदल उडाली असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सध्या पिकांना पाण्याची गरज असल्यानं परिसरातील शेतकरी वर्गानं वारणा डाव्या कालव्याला पाणी सोडण्याची मागणी केली होती. त्याची दखल घेत धरण प्रशासनानं आज सकाळी वारणा डाव्या कालव्याला पाणी सोडलं. कालव्याला पाणी सोडल्यानं शेतकरी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. यावेळी शेतकरी मनोहर देशपांडे म्हणाले की गेली 35 वर्ष पारंपरिक पद्धतीनं ऊस शेती करत आहे, परंतु सध्या या परिसरात ऊस तोडणी तसंच गवत कापणीची कामं सुरू असल्यानं मजुरांची कमतरता भासत असल्याचं त्यांनी सांगितलं. ते पुढे म्हणाले की वारणा डाव्या कालव्याला 3 आठवडे ते 20 दिवसांपर्यंत हमखास पाणी येत असल्यानं आमच्या शेतीची परिस्थिती चांगली असल्याचं त्यांनी सांगितलं.
चालू आहे. याचं कारण असं की कुठल्याही परिस्थितीत इथं मजूर मिळणं हे थोडं याचं असतं, कमी असतात मजूर, त्याच्यामुळं ह्या पद्धतीनंच ही कामं करावी लागतात. आणि इथं हे कॅनलचं पाणी, वारणा डावा कालव्याचं पाणी हे नेहमीच 3 आठवड्यानं 20 दिवसांना अगदी हमखास येत असतं. त्याच्यामुळं आमची शेतीची परिस्थिती अतिशय चांगली आहे.